मंडळी, आज आपण उन्हाळी वाळवणातील एक पदार्थ म्हणजे उपवासाचे साबुदाण्याचे सांडगे बनवतोय. बनवायला खूपच सोपं आहेत. तुमच्याकडे जर उपवासाला काही नसेल तर आयत्या वेळी तुम्ही असे हे सांडगे बनवून खाऊ शकता किंवा तुमच्याकडे घरी जर पाहुणे आले अचानक आणि तुम्हाला काय त्यांना द्यायचं असेल तर अशा पद्धतीने हे अजिबात तेलकट न होता सांडगे तुम्ही बनवून ठेवले तर आयत्या वेळी त्यांना देऊ शकता. आवाजावरून तुम्ही ऐकलंच असेल की हे सांडगे किती कुरकुरीत झालेले आहेत. चला तर बनवायला घेऊयात. यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये साबुदाणे भिजत घालायचे आहेत. तर पाऊण वाटी इथे साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे चांगले 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. आपण जसे साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणे भिजवतो ना, त्याच पद्धतीने हे साबुदाणे भिजवायचे आहेत. साबुदाणा धुताना जास्त चोळून धुवायचे नाही, हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला याचा स्टार्च जाईल असेच धुवून घ्यायचे आहेत. तर मी 2 ते 3 वेळा साबुदाणे चांगले धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आणि जसे आपण साबुदाणे खिचडीला भिजवतो ना, त्याच पद्धतीने हे साबुदाणे भिजवायचे आहेत. रात्रभर असेच भिजवत ठेवायचे, म्हणजे रात्रभर चांगले हे फुलले जातात. यामुळे सांडगे सुद्धा चांगले बनतात. तर रात्रभर मी असेच हे साबुदाणे भिजवायला ठेवलेले होते. पहा, साबुदाणे छान दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त अगदी फुलले आहेत. अशाच पद्धतीने हे साबुदाणे फुलवून घ्यायचे. शिवाय हे साबुदाणे एकदम सॉफ्ट नरम झालेले आहेत. हे बघा, असं हाताने दाबून बघायचे, मस्त सॉफ्ट आपले साबुदाणे तयार झालेले आहेत. चला तर आता सांडगे बनवायला घेऊयात. तर साबुदाण्याचे सांडगे बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलाय. हा मोठा बटाटा आहे, यामुळे मी एकच बटाटा घेतलेला आहे. आता या बटाट्याचं साल काढून घेऊया. बटाटा चांगला उकडून घ्यायचा, म्हणजे किसताना त्रास होत नाही. तर बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपण चीज किसतो किंवा पनीर किसतो ना, त्या बारीक किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल तर त्यांनी मॅश केला तरीसुद्धा चालेल किंवा चाळणीमध्ये मॅश करून घ्यायचं किंवा हाताने चांगला मॅश करून घेऊ शकता. पण असं किसणीने किसून घेतलं ना की यामध्ये गाठी राहत नाहीत. बटाटा यामुळे एकदम अगदी बारीक किसला जातो. तर हे पहा, बटाटा मी चांगला उकडून घेतल्यामुळे लगेचच हा किसला जातोय. तर उकडलेला बटाटा आपला किसून झालाय. यानंतर मी इथे मोठा एक मिक्सिंग बाउल घेतला, यामध्ये पाणी घेतलेलं आहे. एक कच्चा बटाटा घेतलाय. आता या बटाट्याची वरची साल काढून घ्यायची. आपल्याला हे सांडगे बनवण्यासाठी एक उकडलेला बटाटा आणि एक कच्चा बटाटा लागणार आहे. आता या पाण्यामध्येच किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा.
आपण या पाण्यामध्ये यासाठी किसतोय कारण किसल्यानंतर हा किस जो आहे बटाट्याचा तो काळा पडतो, यासाठी पाण्यातच किसून घ्यायचा. किसताना लक्षात ठेवायचे असे लांब लांब याचे स्लाइस पडले पाहिजे, म्हणजे याचा किस जो आहे असा लांब लांब झालेला पाहिजे. 1 ते 2 वेळा हा धुवून घ्यायचा, म्हणजे यामधला स्टार्च सगळा निघून जाईल आणि पाणी काढून टाकायचं. तर तुम्ही पाहू शकता हा किस मस्त असा लांब लांब तयार झालेला आहे. पाणी व्यवस्थित यामधलं काढून टाकायचं, यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. आता हा मिक्सिंग बाउल मोठा आहे त्यामुळे मी उकडलेला बटाटा आणि साबुदाणा यामध्ये काढून घेते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला सगळं साहित्य मिक्स करता येईल. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी ठेचून घातल्या आहेत, 1 चमचा जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण मिक्स करताना एक लक्षात ठेवायचं की साबुदाणे कुठेही दबले जाणार नाही किंवा किस आहे आपला बटाट्याचा तो अजिबात तुटला जाणार नाही. या पद्धतीने सगळं व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स किंवा कोथिंबीर सुद्धा घालू शकता. सगळं साहित्य हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं, याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणे कुठेही तुटलेले नाहीत. आता याचा थोडंसं मिश्रण घेऊन असा रोल करून घ्यायचा आहे हातावर, हलक्या हाताने. हे बघा, असं थोडंसं मिश्रण हाताच्या पाची बोटांच्या मध्ये घ्यायचं आहे. तर सांडगे मी इथे ताटामध्ये पाडते. ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यानंतर यावर सांडगे पाडून घ्यायचे आहेत. तुम्ही प्लॅस्टिकच्या बॅगवर सुद्धा हे सांडगे पाडू शकता, पण ताटामध्ये मी यासाठी पाडते की उन्हामध्ये ठेवायला हे सोपे जातात. तर हे ताटामध्ये जर तुम्हाला सांडगे पाडायचे असतील तर ताटाला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे चिटकत नाही, अलगद निघतात हे सांडगे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही प्लॅस्टिक बॅगवर सुद्धा पाडू शकता. तर हाताच्या 5 बोटांमध्ये घेऊन हळूहळू हे अंगठ्याच्या साहाय्याने सांडगे अशा पद्धतीने पाडून घ्यायचे आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही हे सांडगे पाडू शकता, बनवायला खूपच सोपे आहेत. तर हे पहा, मी सांडगे हे असे पाडून घेतलेले आहे. तर 2 ताटामध्ये मी सांडगे पाडून घेतलेले आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे एक ताट आपलं तयार झालेलं आहे, शिवाय हे दुसरं ताट आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये आपले हे एवढे सांडगे तयार झालेले आहेत. आता हे सांडगे आहेत ते कडकडीत उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहेत. घरामध्ये फॅनच्या हवेखाली अजिबात वाळवायचे नाही, हे उन्हामध्येच वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण तळतो ना त्यावेळेला हे चांगले फुलले जातात. हे साबुदाणा सांडगे आहेत ते 5 ते 6 दिवस चांगले कडकडीत उन्हात वाळवायला लागतात. शिवाय हे सांडगे उन्हात वाळवल्यामुळे बरेच दिवस टिकतात, याला बुरशी अजिबात येत नाही. तर 5 ते 6 दिवस मी सांडगे छान वाळवून घेतले, तुम्ही पाहू शकता मस्त हे सांडगे आपले वाळून झालेले आहेत.
पहा, वाळल्यानंतर याची साईज थोडीशी कमी होते, पण आपण जेव्हा तळतो ना तेव्हा याची साईज आहे आकार याचा डबल ते टिबल होतो. हे बघा, छान अगदी सांडगे वाळून झालेले आहेत. हे वाळलेले सांडगे तुम्ही 1 ते 1.5 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी तळून खाऊ शकता किंवा आयत्या वेळी कोण घरी आलं ज्यांचा उपवास आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीने तळून देऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता हे सांडगे आता आपण तळून घेतोय. दुप्पट ते तिप्पट हे सांडगे फुलले जातात, खायला जबरदस्त लागतात, एकदम कुरकुरीत बनतात हे सांडगे. नेहमीची साबुदाणा खिचडी नको वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही सांडगे बनवून ठेवले तर आयत्या वेळी तुम्ही हे सांडगे तळून खाऊ शकता किंवा मुलांना कुरकुरे म्हणून तुम्ही साबुदाण्याचे हे सांडगे देऊ शकता. बाहेरून काही आणून देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच काहीतरी मुलांना बनवून दिलं तर ते हायजीन सुद्धा असतं आणि घरगुती असल्यामुळे त्याची चव सुद्धा थोडी वेगळी असते. तर अजून मी तुम्हाला थोडे सांडगे तळून दाखवते. हे बघा किती मस्त फुलतायत, दुप्पट ते तिप्पट हे सांडगे फुलले जातात. तर तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही तळून खाऊ शकता. अगदी 5 मिनिटात हे तळून होतात, जास्त वेळ लागत नाही. तळताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं की तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच हे सांडगे तेलामध्ये घालायचे आहेत. तर साबुदाण्याचे सांडगे आपले तळून झालेले आहेत. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की मस्त अगदी कुरकुरीत हे सांडगे तयार झालेले आहेत. पहा किती मस्त दिसतायत, अगदी पांढरे शुभ्र हे सांडगे बनतात. तर उपवासाला तुम्ही अशा पद्धतीने हे सांडगे बनवून खाऊ शकता. पहा किती कमी साहित्यामध्ये आपण हे उपवासाचे साबुदाणा सांडगे किंवा तुम्ही साबुदाणा कुरकुरे म्हणू शकता बनवलेले आहेत. दुप्पट ते तिप्पट फुलले. तुम्हाला आता मी एक तोडून सुद्धा दाखवते. याच्या आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की हे किती कुरकुरीत झालेले आहेत आणि हे अजिबात तेलकट होत नाहीत, त्यामुळे तुम्ही बिनधास्त हे मुलांना सुद्धा देऊ शकता. वयस्कर मंडळी सुद्धा हे आरामात खाऊ शकतात, अजिबात हे कडक बनत नाही. तर ही उन्हाळी वाळवणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हे असे उपवासाचे सांडगे बनवून तुम्ही नक्की बघा. बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या राज्यातून कोणत्या देशातून माझा हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची ही रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.